नमस्कार मित्रांनो मित्रांनो माझं नाव राहुल आहे. आज मी तुम्हाला माझी आणि आमच्या बाजूलाच माझे चुलते राहायचे आणि काकू पण असायच्या. मग काकू एकट्या, मात्र आमचं कुटुंब खूप मोठं होतं. मदतनीस कोणीतरी पाहिजे, कारण की सगळं घरातला राडा काढलेला आणि स्वच्छता वगैरे चालू होती. घरातील कपडे, भांडी वगैरे धुण्याचं सगळं चालू होतं, कारण की आमच्या इकडे गावाला वर्षातून एकदा सगळं घर स्वच्छ वगैरे व्यवस्थित करून ठेवतात सणावारासाठी. मग मदतनीस म्हणून तिने गावातलीच असलेली पारू हिला बोलवली होती. मग पारूबाई आली. मी खूप कंटाळून आलो होतो कामावरून आणि साधारणतः दुपारीच मी आलो होतो. त्यामुळे खूप मला अगदी अस्वस्थ वाटत होतं. खूपच घाम वगैरे आला होता, खूप कंटाळा आला होता. म्हणून मग फ्रेश होण्यासाठी मी बाथरूममध्ये गेलो आणि फ्रेश होऊन येत होतो. तर तिला माहितीच नव्हतं मी होतो आतमध्ये. ती अचानक आतमध्ये आली आणि मला पाहिलं. मी खूपच लाजलो, कारण की मी होताच तसं. मग त्यावेळेस काय झालं आणि मला ती खूप आवडली. तिथेच मी जवळ घेतलं आणि कसा मी चालू झालो, हीच कथा आज मी तुम्हाला सांगणार आहे. मात्र त्याच्या आधी तुम्ही जर नवीन असाल आणि आपल्या चॅनलला अजून लाईक सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज आता लगेच करून घ्या. तर चला मग कथेला सुरुवात करू. नमस्कार मित्रांनो, माझं नाव राहुल आहे. आमचं तसं कुटुंब खूपच एकरूप आहे आणि सगळे आम्ही मिळून मिसळून राहतो. आता कुटुंब मोठं होतं आणि त्यामुळे घरात आमच्या तेवढंच वस्तू, भांडी आणि इतर सगळं साहित्य पण होतं. ही त्यावेळची गोष्ट आहे. साधारणतः ह्याला दोन ते तीनच दिवस झाले असतील. माझ्यासोबत पहिल्यांदाच ही घटना घडली. मात्र ती गोष्ट अजूनसुद्धा माझ्या ध्यानामनातून जात नाही. मी गावाच्या बाहेरच चांगल्या नोकरीला लागलो होतो आणि त्यामुळे मी दिवसभर तिकडे असायचो. खूपच आजकाल गरम होत होतं आणि त्याच्यामुळे मी दुपारचंच घरी यायचं ठरवलं होतं, कारण की आज दुपारनं माझी सुट्टी होणार होती आणि असंही मला दिवसभर काही तिकडे काम नव्हतं, म्हणून म्हटलं घरी जावं. मात्र मला घरी माहिती होतं की घरातल्यांनी सगळं व्यवस्थित घर स्वच्छ करत होते. मात्र मदतनीस म्हणून माझी घरची आई आणि शेजारच्या काकू आणि त्याच्यातच एक पारूबाई म्हणून होती, ती पण आली होती. तशी दिसायला खूपच देखणी आणि खूपच सुंदर. मी तिला एकदा दोनदाच बघितलेली. ती पण कोणत्या तरी कारणामुळे काही ना काही कामानिमित्त कधीतरी आमच्या घरी येत असायची. जास्त तिचं आणि आमचं एवढं काही माझं बोलणं तर नसायचंच. त्या दिवशी पण तसंच झालं होतं. गावाकडले येताना मी ओढ्यावरून येत होतो, तर ओढ्याच्या कडेला सगळ्यांनी आपापले कपडे वाळत घातले होते. वाकळा, चादर हे सगळे धुवून काढत स्वच्छ करत होते आणि त्यामुळे वातावरण पण खूप चांगलं होतं. जिकडे तिकडे रंगीबेरंगी जणू काही इंद्रधनुष्यच पसरलं आहे असंच दिसत होतं. गावाकडे हीच परंपरा आहे. सगळं घर वगैरे स्वच्छ निर्माण करून घेतात आणि त्यामुळे मला खूप भूक लागली होती. येता येता आधी घरी जेवण करायचं असा मी विचार केला होता. मात्र घरी आल्यानंतर सगळा पसारा आणि खूपच धूळ होती, म्हणून मी विचार केला की आधी फ्रेश हो आणि मस्तपैकी थंड पाण्याने आंघोळ करून नंतरच जेवण वगैरे करावं. मी तसं घरच्यांना आवाज दिला, मात्र सगळे कामात होते आणि बाहेरच्या खोलीमध्ये थोडंफार वस्तू चालू होत्या. घरातले भांडे वगैरे घासत होते आणि घरातली धूळ वगैरे कोणीतरी दुसरं साफ करत होतं. मी डायरेक्ट गेलो, माझी बॅग ठेवली आणि डायरेक्ट मी बाथरूममध्ये जाऊन फ्रेश होऊ लागलो. म्हटलं आधी आंघोळ करावी आणि मी टॉवेल घेतला. मस्तपैकी गाणी म्हणत मी गुणगुणत होतो. माझ्या मनात पण नव्हतं आणि ध्यानात पण असे काही विचार नव्हते. त्याचवेळी अचानक दरवाजा वाजवला आणि सरळच ती पारू माझ्या त्या बाथरूममध्ये आली. त्यावेळेस मी आश्चर्यचकित झालो. काही क्षणात झालं तेच मला समजलं नाही. मात्र मी खूपच एकतर लाजळू आहे. मी शांतच बसलो. मी तिला पाहतच राहिलो आणि ती मला पाहतच राहिली. मी असं काय होतं की मला खूप लाज वाटू लागली. मात्र ती अगदीच निहाळत मला सगळं पाहत होती. मात्र मी म्हटलं, अगं तू कशी काय आली? त्यावेळेस ती म्हटली, शांत बसा, नाही तर कोणी आपल्याला पाहिलं तर अगदी वेगळा विचार करेल. मी म्हटलं, हो, पण तू कशी आली? मी खूपच हळू आवाजात म्हटलं आणि मी खूपच लाजलो. त्यावेळेस मात्र बोलण्यासारखं तिथे जागा पण नव्हती. त्यावेळेस ती मग जात असताना मला ती अशी पाहत होती, त्यामुळे माझं खूप मन केलं. त्यावेळेस मी म्हटलं, थांब, जाऊ नको. तर ती म्हटली, घरातले मला शोधतील की कुठे गेली म्हणून. मी म्हटलं, थांब ना. तर ती म्हटली की तूच थांब, मी बाहेर बघून येते इकडे. मी म्हटलं, बरं ठीक आहे. तिने मग आधी सगळ्यांना पाहिलं. कदाचित तिचं खूपच मन आणि तिची खूपच इच्छा झाली होती मला पाहून, त्यामुळेच ती मी काय म्हणायच्या आधीच लगेच ती तयार झाली. कदाचित तिला मी आधीपासूनच आवडत होतो हे मात्र नक्की होतं. मग काय, मी असं म्हणूस तोपर्यंत ती बाहेर गेली. इकडे तिकडे पाहिलं, सगळे कामात गुंतले होते. कोणीसुद्धा तिच्यावर लक्ष द्यायला नव्हतं. हे पाहून ती म्हटली की मी थोड्या वेळातच येते हो. तर सगळ्यांनी तिला विचारलं, कुठे चालली? तर त्यावेळेस ती म्हटली, येते जरा काम आहे माझं. मग काय, सगळे म्हटले, हो पण लवकर ये. ते सगळ्यांना माहितीच नव्हतं की आतमधल्या माझ्या खोलीच्या बाथरूममध्ये मी आहे आणि ती माझ्यासाठीच येणार आहे. मग काय, ती लगेच आली आणि मग मी तिला जवळ घेतलं. मी म्हटलं, काय सांगितलं? ती म्हटली, की सांगितलं काहीतरी कारण. त्यावेळेस मात्र तिला मी मिठीत घेतलं तर मी म्हटलं की खूप आवडलो का गं मी तुला? त्यावेळेस ती म्हटली, हो, तुझा पाहून तर माझं खूप मन झालं, असं वाटतं नुसतं तुला पाहतच बसावं की तू एवढा देखणा आहेस. त्यावेळेस ती पण खूपच आनंदी झाली. ती म्हटली की मला तर असं वाटते तुझ्याशी लग्न करावं आणि कायम तुझीच बायको हवं. मी म्हटलं, हो का, मला पण खूप इच्छा आहे आणि तसंही मी खूप मुलींना नाही म्हटलं, मात्र आज हीच मला आवडली, आज हिलाच आनंद द्यायचा असं माझं खूप इच्छा झाली आणि मी जवळ घेतलं. ती कमालीची दिसायला देखणी आणि सुंदर होती. जरी ती थोडीशी सावळी जरी असली तरी मात्र स्वतःमध्ये तिच्यामध्ये एक वेगळापणा होता आणि तिने स्वतःला व्यवस्थित ठेवलं होतं. तिचा अगदीच तो बांधा खूपच भरीव आणि अगदीच कोरीव आखीव रेखीव होता. जणू काही पाहताक्षणी कोणी पण तिच्या प्रेमामध्ये आकंठ बुडेल असा. मी तिला मिठीत घेतलं आणि मी नुसताच तिला प्रेम करू लागलो. त्यावेळेस तिचा तो मिठीतमध्ये माझ्या होणाऱ्या हालचाली पाहून मी वेडापिसा झालो. खरंच तू गं कमालचीच आहे. त्यावेळेस ती म्हटली, मी आवडले का? मी म्हटलं, हो. मग काय, होना चालू आणि आता कशाची वाट पाहताय? मग मी हळूहळू चालू केला तर ती मला खूपच वेड्यासारखं करू लागली होती. मी पण तिथे दिला बसून आणि देऊ लागलो ना हळूहळू मी तिला सुख. माझे ते प्रेमाचे हळूवार तिने घेतले आणि मग काय, ती वेडीपिशी झाली. खरंच रे, खरंच तू कमालीचाच आहे. आजपर्यंत मला असं सुख कधीच कोणीच दिलं नाही जितकं तू दिलं, असं ती मला म्हटली. चांगलाच मी अर्धा तास तिथे आणि ती पण तिथे होती. वेगवेगळ्या पद्धतीत चांगलं मी तिला सुख दिलं आणि मी शांत झालो. तिला पण खूप आनंद भेटला. इकडे तिकडे पाहून पुन्हा ती सगळ्यांमध्ये मिसळून गेली आणि कोणाला संशय पण नाही आला की आम ती इतका उशीर कुठे होती. मी आज खूपच आनंदी झालो. घरी येण्याचं दुपारी कामावरून मला चांगलाच आज फायदा झाला. मात्र तिथून पुढे जेव्हा जेव्हा आमची भेट व्हायची त्यावेळेस अशीच आणि वेगळाच अनुभव ती मला द्यायची. तर कशी वाटली कथा ते नक्की कळवा आणि हो, नवीन असाल तर आपल्याला चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.